नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 भव्य दिवस सोहळा नुकताच पार पडला. यंदा वाहिनीवर सुरू असणाऱ्या एकूण 14 मालिकांमध्ये कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष होते. अपेक्षेप्रमाणेच यंदाच्या वर्षी TRPमध्ये अधिराज्य गाजवणारी स्टार प्रवाहची लोकप्रिय मालिका ठरलं तर मग ही सलग दुसऱ्या वर्षीही ही महाराष्ट्राची महामालिका ठरली आहे. ठरलं तर मग या मालिकेला पहिल्या दिवसापासूनच प्रेक्षकांचं जे आहे ते भरघोस सपोर्ट आहे. याशिवाय TRPच्या शर्यतीतसुद्धा ही मालिका सलग 2 वर्ष पहिल्या स्थानी आहे. त्यामुळेच या मालिकेतील बहुतांश कलाकारांना या सोहळ्यात पुरस्कार मिळतील अशी चाहत्यांनाही अपेक्षा होती. मात्र महाराष्ट्राची महामालिका आणि सर्वोत्कृष्ट खलनायिका प्रिया हे दोन पुरस्कार वगळता या मालिकेतील अन्य कोणत्याही कलाकाराला एकही पुरस्कार मिळालेला नाही. त्यामुळेच आता मालिकेचे चाहते जे आहेत आता या पुरस्कार सोहळ्यावर प्रचंड नाराज झाले आहेत. ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन व सायली या दोन पात्रांना वैयक्तिकरित्या सन्मानित करायला हवं होतं, असं नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये म्हटलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीने पुरस्कार सोहळा संपल्यानंतर इंस्टाग्रामवर स्टार प्रवाह पुरस्कार 2025 हा सोहळा तुम्हाला कसा वाटला असा प्रश्न प्रेक्षकांना पोस्टद्वारे विचारला होता. यावर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता प्रेक्षक नाराज आहे असं दिसते. तर आता काही म्हणतायत की आम्हाला हा पुरस्कार सोहळा अजिबात आवडला नाही आहे. सायली अर्जुनला एकही पुरस्कार मिळाला नाही. मी ठरलं तर मग मी या मालिकेची चाहती नाही, पण सायली अर्जुनला पुरस्कार मिळायला हवा होता. सायली अर्जुनला एकही पुरस्कार दिला नाही. किती हे अनफेअर आहे हे. महाराष्ट्राच्या लाडक्या जोडीला कडे तुम्ही दुर्लक्ष केलं. हा कार्यक्रम अजिबात आवडला नाही आम्हाला. सायलीला सर्वोत्कृष्ट मुलगी हा पुरस्कार मिळायला हवा होता. मधुभाऊंसाठी सायली किती प्रयत्न करते, तिला पुरस्कार का दिला नाही तुम्ही, असे म्हणत प्रेक्षक आता पुरस्कार सोहळ्यावर जे आहे ते प्रश्न उठवत आहे. तर तुम्हाला काय वाटतंय की सायली अर्जुनला पुरस्कार मिळायला हवा होता की नाही, ते आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि असेच अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.